नमस्कार, मी विनोद घोलप. आपण पाहताय Vijay Samachar. ओमकार संखेच्या मृत्यूला जबाबदार बिल्डर निमेश देसाईला संरक्षण कोण देत आहे? पोलीस, SRA आणि राजकारण्यांची साखळी की मृत्यूचं बिनधास्त साम्राज्य? मालाड पश्चिम ओर्लेम येथील CTS number 267 यावर Shree jee Builder आणि डेव्हलपरचे मालक निमेश देसाई यांच्याद्वारे श्री वैत्री विनायक मंगल SRA प्रकल्पाचं बांधकाम सुरू होतं. 7 जुलै 2025 रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास या इमारतीच्या 10व्या मजल्यावरून 24 वर्षीय तरुण साईट इंजिनियर ओमकार संखे खाली कोसळला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. पण खरी धक्का देणारी बाब म्हणजे हे विकास काम सुरू असलेल्या इमारतीला कोणतीही सुरक्षा जाळी लावण्यात आलेली नाही. या इमारतीमध्ये काम करणारे कामगार आणि इंजिनियर्स यांना सेफ्टी बेल्ट देण्यात आलेला नाही, ना हेल्मेट देण्यात आले. अगदी किमान सुरक्षेची साधनं देखील या साईटवर उपलब्ध नाहीत. म्हणून हा अपघात नव्हे, ही बिल्डरच्या बेजबाबदारपणाने घडलेली हत्या होती. आता लक्ष द्या, अपघात 7 जुलैला झाला, पण मालाड पोलीस ठाण्यात FIR नोंद होण्यासाठी 15 जुलै उजाडला. अपघात झाला त्या इमारतीच्या शेजारीच मालाड पोलीस ठाण्याची पोलीस चौकी आहे. विजय समाचारने अपघाताच्या दुसऱ्या दिवशी मालाड पोलीस ठाण्याचे निरीक्षक दत्तात्रय पाटील यांना फोनवरून घटनेबद्दल माहिती विचारली असता त्यांच्याकडून उत्तर आलं, आम्हाला काही माहिती नाही. म्हणजे इमारतीवरून पडून एका तरुण इंजिनियरचा मृत्यू झाला, पण पोलिसांना माहितीच नाही. हे सरळ सरळ विकासाला वाचवण्याचा खेळ नाही का? कारण या निमेश देसाईची पोहोच पोलीस, BMC, SRA आणि राजकीय नेत्यांपर्यंत मोठ्या प्रमाणात आहे. निमेश देसाईच्या ओर्लेम विभागात अजून अनेक इमारतींचं बांधकाम सुरू आहे आणि तिथे सुद्धा कामगार आणि इंजिनियर यांच्या सुरक्षेकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. याचा अर्थ उद्या अजून किती ओमकार बळी पडणार आहेत?
Fight For Right Foundation आणि विजय समाचारने एकत्रित अशी मागणी केली आहे की SRAने या प्रकल्पांना दिलेला LOI आणि संबंधित परवानग्या तात्काळ रद्द कराव्यात. प्रकल्पाला Stop Work नोटीस ताबडतोब बजावण्यात यावी. Shree jee Builder व निमेश देसाई यांच्या प्रकल्पांचं पाहणी करून कायदेशीर कारवाई करावी आणि Shree jee Builder व निमेश देसाईला काळ्या यादीत टाकण्यात यावं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे SRA कार्यालयाकडून याबाबत कारवाई सुरू असल्याचं सांगण्यात येतं, पण प्रत्यक्षात येथे काम सुरूच आहे. मग प्रश्न उभा राहतो, SRA खरंच कारवाई करतंय की फक्त कागदोपत्री खेळ चाललाय? हे बघता असं दिसतं की SRA, police आणि बिल्डर यांच्यातील गुप्त साखळी हा एक प्रकार आहे. ओमकार हा एक फक्त तरुण इंजिनियर नव्हता, तो तुमच्यासारखा माझ्यासारखा स्वप्न बाळगणारा युवक होता. पण एका बिनधास्त पैशाच्या जोरावर पोलीस आणि राजकारणाला खिशात घालणाऱ्या बिल्डरमुळे त्याचं आयुष्य संपलं. जर आज आपण आवाज उठवला नाही तर उद्या तुमच्याही इमारतीमध्ये असाच मृत्यूचा तांडव घडू शकतो. म्हणूनच ही बातमी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. पोलीस आणि SRAला प्रश्न विचारा, ओमकार संखेच्या मृत्यूला जबाबदार बिल्डर निमेश देसाईला संरक्षण कोण देत आहे? सोशल मीडियावर #JusticeForOmkar असा ट्रेंड करा. निमेश देसाई, लक्षात ठेव, ही मुंबई आहे. इथे मृत्यू विकून इमारती उभ्या केल्या जातील, पण सत्य लपवता येणार नाही. ओमकारसाठी न्याय मिळेपर्यंत Vijay Samachar ही लढाई सुरूच ठेवणार. धन्यवाद.